पेणमध्ये राष्ट्रवादीने खाते खोलले, वसुधा पाटील बिनविरोध विजयी. रामवाडी येथील प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या उमेदवार वसुधा पाटील यांनी नामनिर्देशन अर्ज दाखल केला होता. प्रभाग क्रमांक 9 मधून वसुधा पाटील यांच्या विरोधात एकही अर्ज दाखल नसल्याने वसुधा पाटील यांची नगरसेवक म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांनी वसुधा पाटील यांचे अभिनंदन केले आहे. या प्रसंगी बोलताना वसुधा पाटील यांनी सांगितले की रामवाडी तसेच पेण शहरातील जनतेच्या प्रेमामुळे मला 5 वेळा जनतेची सेवा आणि त्यांच्या समस्या सोडवण्याची संधी मिळाली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.